निधी आणला पण विकास कुठं पुट झाला कुठं आहे विकास मिरज शहराचे रस्ते चांगले झाले का वैद्यकीय नगरी म्हणून मिरजेसाठी काय मिळाले रेल्वे जंक्शन साठी तुम्ही काय आणलं संगीत नगरीसाठी तुम्ही काय डेव्हलपमेंट केली एखादं महिला हॉस्टेल बांधलंय का एखादं पुरुष हॉस्टेल तुम्ही बांधलंय का द्राक्ष संशोधन केंद्र आणलं का ऊस संशोधन केंद्र आणलंय का ऊस संपादन शेतकऱ्यांसाठी कल्याणासाठी काही योजना तुम्ही आणलेत का तुम्ही एखादा उद्योग आणलेला आहे का तुम्ही सी नोकऱ्या आणलेत का ग्रामीण विकासासाठी काही तुम्ही योजना आणलीत का समाज मंदिर बांधणे गटारी बांधणे हे ग्रामपंचायत सदस्याची कामात यात तुम्ही काय दिवे लावले एखादा उद्योगाचा तुम्ही एखादा युवकांसाठी रोजगार आणले का, का हे सुरेश काट्यांनी छाती पणे सांगावे असेल तर आम्ही त्यांचे स्वागत करतो नगरसेवकातल्या वॉर्डातील पी ब्लॉक बसवणे आणि गटारी बांधणे हेच पालकमंत्र्यांचं काम आहे का गेले पंधरा वर्ष झाले या गोष्टीत ही गोष्ट नगरपालिका आणि महापालिकेची आहे पंधरा वर्ष झालं तुम्ही आमदार आहात त्यातले अडीच वर्ष मंत्री आणि अडीच वर्ष पालकमंत्री आहात मिरज शहराचा चेहरा बदलता तुम्हाला बदलता नाही या शहराची धूळ तुम्ही आठवू शकला नाही या शहरातील खड्डे तुम्ही घालवू शकला नाही या शहरातली दुर्गंधी तुम्ही दूर करू शकले नाही मग तुमचं काय कर्तृत्व आहे राष्ट्रीय महामार्ग हा झाला परंतु तो तुमचा कर्तृत्वाचा काय संबंध तो राष्ट्र राष्ट्रीय महामार्ग आहे तो तुमचं कर्तृत्व तिथे शून्य आहे तुमच्या या कार्यकाळात हॉस्पिटल बंद झाले मेडिकल हा मिरजेच्या वाटतुळ झालं येणाऱ्या माणसाला चांगले रस्ते कुठं मिळाले नाहीये महिलांचं बाळांत पण एसटी मध्ये व्हायला लागलं हे तुमचं कर्तृत्व आहे मला एक सांगा म्हणजे आलेत पैसे पैसे आलेत आम्ही असं म्हणतच नाही मिरजेसाठी परंतु ते फक्त कागदावर आहे विकास निधी आणला आहे परंतु विकास कुठं झाला आम्ही शंभर टक्के समजा मिरजेला निधी आणला परंतु फक्त कागदावर आहे आम्ही मिरजेच्या काही चांगल्या शिष्टमंडळ आपण करूया पंचवीसभर लोक तिथं आपण ते शिष्टमंडळ चांगली घेऊया आपण एक एसटी ठरवू आणि मिरजेचा कुठं विकास झालाय ना त्याची एक सहल काढूया आणि आपण बघूया तर म्हणजे ज्यांना तुम्ही निधी दिला त्यांना पण आपण विचारूया विकास कुठं झाला आणि तुमचा जो निधी वापर झालेला आहे त्यांना पण विचारूया त्याचा आम्ही तुमचा सत्कार करतो त्या निधी दिल्यानंतर पण सत्कार करतो मिरजेच्या लोकांच्या नजरेमध्ये दूर टाकून प्रत्येक वेळी तुम्ही सत्ताधारण पालकमंत्री साहेब केलेला आहे आणि अशीच वाट लावलेली आहे तुम्ही मिरज शहराची आणि ग्रामीण भागाची सर्व पक्षांचे काही नगरसेवक किशात घालायचे आणि मिरजेच्या जनतेची किंमत शून्य करायची हे गेले प्रत्येक वेळी चालूच आहे पंधरा वर्ष आपण बघत आलो परंतु यावेळी ते चालणार नाही मिरजेचा जो नागरिक आहे हा शाना झालेला आहे आणि परवा दिवशी जी तुमची मीटिंग झाली उघडपणे तुम्ही सांगितलं की आम्हाला पाठिंबा दिला आणि हे केला तसं काही घडलेलं नाहीये बोलवलं एका कारणासाठी आणि सांगायचं पाठिंबा दिला म्हणून दुसऱ्या कारणासाठी तुम्ही सगळ्यांनी बघा महाआघाडीच्या कोणत्याही नगरसेवकांना काँग्रेसच्या स्पेशली काहीही बोलले नाही पाठिंब्याचं